नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता रजनी काकूंना आबा म्हणू लागतात, खरंच या गोष्टीची भीती वाटत आहे. ज्या गोष्टीची भीती वाटत आहे तीच गोष्ट आता घडू लागली आहे. अद्वैतच्या वागण्याचा नक्की काय संकेत असेल? आपल्याला दिलेला शाप खरा तर होणार नाही ना? रजनी काकू विचारतात, आबा नक्की काय झालं आहे? तुम्ही एवढे का घाबरला आहात? तर आबा म्हणतात, रजनी अगं आपल्या चांदेकर घराला एक शाप आहे, कोणाचाही संसार सुखाने होणार नाही. आता हे ऐकल्यानंतर रजनी काकूंना धक्काच बसतो. तर आबा म्हणू लागतात, मला याच गोष्टीची भीती आहे की आता अद्वैत ज्याप्रमाणे वागत आहे तर तो तोच मार्ग आहे. मला हे नको आहे. काही झालं तरी अद्वैत आणि कलाचा संसार मोडायला नको. आत्तापर्यंत आपल्या घराला असणारा शाप खरा ठरत आला आहे, परंतु मला कला आणि अद्वैतचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं, त्या दोघांचा संसार मोडलेला मी नाही सहन करू शकत. देवी आई, तूच काहीतरी कर. आता हा शाप तूच मोडून घालू शकतेस आणि माझ्या अद्वैत आणि कलाचा संसार सुखाने करू शकतेस. आबा तर पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आबा रजनी काकूंना म्हणू लागतात, काही झालं तरी अद्वैत आणि कलाचा संसार मी वाचवणार. तर हे सर्व बोलणं नैना आणि राहुलने ऐकलेलं असतं. आता नैना राहुलला म्हणू लागते, राहुल सगळं काही मला कळालेलं आहे. आता तिखट तर मिळालंच आहे, मग आता त्याला झणझणीत तडका तर द्यावाच लागेल. असं म्हणत आता नैना आणि राहुल तिथून निघून जातात. तर दुसरीकडे आता नैना आणि राहुल हे सर्व काही रोहिणी आत्यांना सांगू लागतात. इकडे अद्वैत आणि कला ऑफिसचं काम करत असतात. आता कला डिझाईन बनवत असते तर ऑफिसची मीटिंग अद्वैत अटेंड करत असतो. त्याचवेळी आता अद्वैत कलाला म्हणतो, तुझ्या डिझाईन पूर्ण होणार आहेत ना? तर कला म्हणते, हो चांदेकर, माझ्या डिझाईन पूर्ण होणार आहेत. तर अद्वैत म्हणतो, काम करत असताना मन लावून केलं आणि कामाची आखणी अगोदरच करून ठेवली तर आपल्याला काम सोपं जातं. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर 10ला 1 मिनिट असतानाच मी तुला डिझाईन बनवून देणार, फक्त तू शांत बसायचं आहे, कारण तुझ्या बोलण्यामुळे मला इथे काहीच करता येत नाही. असं म्हणत कलाने आता अद्वैतला शांत बसवलेलं असतं. आता कला डिझाईन बनवत असते तर अद्वैत कलाच्या डिझाईनची वाट पाहत असतो. आता अद्वैत पाहतो तर 10 वाजायला आलेले असतात, परंतु त्या अगोदरच कला अद्वैतच्या हातात डिझाईन ठेवते. तर आता कला आणि अद्वैत एकत्रच मीटिंग अटेंड करतात. तर त्यानंतर आता अद्वैतला ते डील मिळालेलं असतं. कला खुश होते आणि म्हणू लागते, चांदेकर बघ. असं म्हणत आता कलाही बोर्डवर लिहायला जाते की दोघांमध्ये असणारी कामाची समानता. परंतु त्याचवेळी अद्वैत म्हणतो, काय चाललं आहे हे? नाही नाही, असं होऊच शकत नाही, कारण हे तुझ्यासाठी लागू नाहीच आहे, कारण तू काम करत असताना किती पसारा केलायस तो तूच बघ, आणि म्हणूनच दोघांमध्ये कधीही समानता असूच शकत नाही. असं म्हणत आता अद्वैतने ती समानतासुद्धा पुसून काढलेली असते. तर ज्यावेळी कला तिच्या आईसोबत फोनवर बोलत असते त्यावेळीसुद्धा ती मोठ्याने बोललेली असते. रोहिणी आत्या म्हणालेल्या असतात की हिला बोलण्याचे मॅनर्सही नाही आहेत का? आणि तोच मुद्दा आता अद्वैतने उचलून धरलेला असतो. अद्वैत आता बोर्डवर तेही लिहितो की बोलण्याचे मॅनर्स नसणे.
ही भिन्नता. आता हे ज्यावेळी अद्वैत बोर्डवर लिहितो त्यावेळी कला म्हणते, चांदेकर हे काय चाललंय तुझं? तर अद्वैत म्हणतो, हो, कोणासमोर कसं बोलावं, कोणाशी बोलत असताना आपण किती आवाजामध्ये बोलावं, तसंच बाजूला जाऊन बोलावं, एवढेही तुला मॅनर्स नाही आहेत. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर तू आता एवढ्या छोट्या गोष्टीची भिन्नता काढणार आहेस का? तर अद्वैत म्हणतो, हो, काढावी तर लागणारच, कारण कसं आहे ना, आपल्या दोघांमध्ये ही समानता असूच शकत नाही. कारण एखाद्या वेळी आपण मीटिंगसाठी बाहेर गेलो, एखाद्या कॉन्फरन्ससाठी आपण गेलो आणि त्या ठिकाणी तू जर अशा आवाजात फोनवर बोललीस तर मग काय उपयोग होणार आहे? तुझ्यामुळे माझीही इमेज खराबच होणार आहे आणि म्हणूनच आपण एकत्र राहूच शकत नाही आणि आपल्यामध्ये समानता असूच शकत नाही. बघ, काही दिवसातच हा बोर्ड पूर्ण एका साईडने माझ्या बाजूने भरलेला असेल आणि हीच असेल आपल्यातील भिन्नता आणि समानता तर काहीच मिळणार नाही. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर आपल्या दोघांमध्ये असणारी समानता आणि आपल्या दोघांमध्ये असणारी भिन्नता ही आपण दोघांनी एकत्र मिळून शोधायची आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत ती जर एखाद्या वेळी माणुसकी जपण्यासाठी वागली असेल असं जर तुला वाटत असेल तर नाही, ती माणुसकी जपण्यासाठी नाही तर स्वतःची पोझिशन जपण्यासाठी ती वागली आहे. या गोष्टीचा विचार तुला करावाच लागेल आणि तुमच्या नात्याचाही विचार करावा लागेल. आणि त्याचवेळी तिथे आबा आलेले असतात. आता आबांना पाहून अद्वैत म्हणतो, आबा, कारण आबांनी आता सरोज मॅडमचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. आता कला आणि अद्वैतला वेगळं करण्याचा सरोज मॅडमचा असणारा प्लॅन आबा कशा प्रकारे धुडकावून लावतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.